मला वाटतंय बऱ्याच ठिकाणी कचऱ्याचे खूप मोठे प्रॉब्लेम आहेत, ड्रेनेजचे प्रॉब्लेम आहेत, पाण्याचा पिण्याच्या पाण्याचा विषयी प्रॉब्लेम आहे. जी कारवाई झालेली आहे ती योग्य अयोग्य त्याची चौकशी होईल. त्या ठिकाणी ज्या घटना घडल्या योग्य अयोग्य होत्या याची चौकशी होईल. की जो जी आर काढलेला हैदराबाद गॅझेटचा जो विषय आहे त्यांचे काय समज गैरसमज असतील मुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी चर्चा करतील आणि त्यातून मार्ग निघेल. नाही, सोलापूर शहरातल्या खास करून कचऱ्याचा आणि पाण्याचा आणि ड्रेनेजचा तिन्ही विषय शहराच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. आणि शहरातले काही भाग इथं असे आहेत, खास करून स्लम एरिया जो आहे त्यामध्ये पाण्याचा आणि ड्रेनेजच्या व्यवस्थाचा खूप मोठी अडचण आहे, स्वच्छतेची अडचण आहे. त्या संदर्भात आज शहरातल्या बऱ्याच ठिकाणी आज मी भेट दिली आणि तिथली वस्तुस्थिती समजून घेतली. आणि ही प जोपर्यंत वस्तुस्थिती समजत नाही तोपर्यंत त्याच्यावर उपाय करणं एवढं सोपं जात नाही, म्हणून आपण ही भूमिका घेतली. मला वाटतंय बऱ्याच ठिकाणी कचऱ्याचे खूप मोठे प्रॉब्लेम आहेत, ड्रेनेजचे प्रॉब्लेम आहेत, पाण्याचा पिण्याच्या पाण्याचा विषयी प्रॉब्लेम आहेत. आणि सगळ्यात मोठी अडचण जी आहे ती सार्वजनिक शौचालयाच्या स्वच्छतेची अडचण आहे, तोही विषय समोर आलेला आहे. आणि मी तातडीनं आत्ताच बैठक साधारण साडेआठ पावणे नऊला मी आत्ताच बैठक घेतली आहे आणि त्यामध्ये या सगळ्या उपाययोजना करण्यासंदर्भात काय करता येतं याची माहिती घेऊन आपण त्याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आपण काही निर्णय आज घेतोय आणि त्या अनुषंगानं आता बैठक आपण घेतोय. नाही, त्या ठिकाणी आपण बघाल की जो अहवाल प्राप्त झालेला आहे, दोन दिवसापूर्वी कलेक्टर महोदयांनी त्या संदर्भातली सगळी माहिती घेऊन एक अहवाल दिलेला होता. त्या अहवालामध्ये झालेलं उत्खनन हे बेकायदेशीर झालेलं आहे, कारण त्या ठिकाणची जी कामं आहेत कामंही संपलेली होती आणि बाकी ते उत्खनन करायला कुठलीही परवानगी घेतलेली नव्हती. त्यामुळं झालेलं उत्खनन हे बेकायदेशीर होतं आणि ग्रामस्थांनी या संदर्भात काही लोकांचा विषय आहे, अख्ख्या ग्रामस्थांचा नाही आहे. आणि त्यांनी ग्रामस्थांनी त्या अशा काही लोकांनी गावालाही वेठीला धरू नये. जी वस्तुस्थिती आहे ती समोर आली आणि त्यातनं सगळ्यांनीच आता ग्रामस्थांनी काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि प्रशासनानेही काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि समन्वयानं जाऊन पुढं काम केलं पाहिजे. त्यामुळे गाव बंद ठेवून प्रश्न सुटणारे नाहीत. ज्या गोष्टी घडल्या या पुन्हा घडल्या नाही पाहिजेत. आणि हे तस्करीचा जो विषय आहे, हे वाळू असेल, अगदी मुरुम असेल, अशा कुठल्याही पद्धतीनं कुणी कसलंही प्रेशर आणलं तरी याच्यावरली कारवाई थांबणार नाही. जी कारवाई झालेली आहे ती योग्य अयोग्य त्याची चौकशी होईल. त्या ठिकाणी ज्या घटना घडल्या योग्य अयोग्य होत्या याची चौकशी होईल. परंतु या याच्या पाठीमागं वाळू तस्करी, मुरुम तस्करी आणि कुठलंही बेकायदेशीर उत्खनन हे या जिल्ह्यामध्ये चालू दिलं जाणार नाही. त्यासाठी शंभर टक्के अधिकाऱ्याच्या पाठीशी शासन राहील आणि कोणी कसलंही प्रेशर आणलं तरी त्याच्यावर कारवाई होईल. नाही, उत्खनन थांबवा ही भूमिके भूमिका जी घेतलेली होती ती योग्यच होती. त्यामुळं मी सांगितलं ना की काही लोकांनी याच्यामध्ये राजकारण आणून आणि व्यवस्थेमध्ये प्रेशर आणून आपलं काम करायचा काही लोक प्रयत्न करतात, पण ते होऊ देणार नाही. या ठिकाणी ज्या पद्धतीचं उत्खनन चालू होतं ते बेकायदेशीर होतं. याही संदर्भातला अहवाल आता प्राप्त झाला आणि त्याच्यावर कारवाई नक्की होईल. आता मला वाटतं गुन्हे पण दाखल झालेले आहेत. त्यामुळे राजकीय व्यवस्थेचा गैरवापर करणं, काही लोकांच्याकडून, लोकल लोकांच्याकडून चुकीची माहिती लोकप्रतिनिधींना देणं हे मला वाटतं चुकीचं आहे. त्या संदर्भात आता भविष्यात काही गोष्टी आपल्याला लक्षात येतील. आणि मी प्रशासनाला मला वाटतं चार दिवसापूर्वीच मी बैठक घेतलेली आहे. या जिल्ह्याचे एस पी होते, या जिल्ह्याचे कलेक्टर होते, या जिल्ह्याचे सगळे डी वाय एस पी होते, या जिल्ह्याचे सगळे प्रांत तहसीलदार होते. सगळ्यांच्यासोबत मी बैठक केलेली आहे आणि सगळ्यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत की अशा पद्धतीचं कुठलंही बेकायदेशीर उत्खनन करू दिलं जाणार नाही. आपला देश लोकशाही लोकशाही प्रधान देश आहे. इथं न्यायव्यवस्था आहे, इथं शासन व्यवस्था आहे आणि या सगळ्या व्यवस्था आपापलं काम करत असतात. आणि हे सगळं असताना शासन सगळ्याच समाजांना न्याय द्यायचा प्रयत्न करते. खास करून मराठा समाज बांधवांना न्याय द्यायचा प्रयत्न शासनानं केला आहे. त्यासोबत ओबीसीच्या हक्काचं रक्षण झालं पाहिजे ही भूमिका या निमित्तानं घेतलेली आहे. त्यामुळं काही लोकांना असुरक्षित वाटतं, ते लोक कोर्टामध्ये जातात आणि न्यायव्यवस्था योग्य निर्णय देईल त्यामध्ये. नाही, मला वाटतं या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्यामध्ये आपण बघितलं असेल की जो जी आर काढलेला हैदराबाद गॅजेटचा जो विषय आहे या संदर्भात मला वाटतं मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांशी चर्चा झालेली होती. त्यामुळं त्यांचे काय समज गैरसमज असतील मुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी चर्चा करतील आणि त्यातून मार्ग निघेल. पण अशा पद्धतीची वक्तव्य सगळ्यांनी टाळली पाहिजेत. आपण प्रशासनामध्ये काम करताना जबाबदार, शासनामध्ये काम करताना जबाबदार लोक म्हणून आपण काम करतो, तेव्हा सामाजिक सलोखा राखणं, एकमेकांच्याबद्दल कटुता निर्माण होऊ नये याची काळजी घेणं ही शासनाची जबाबदारी आणि शासनानं त्या संदर्भात काम केलं पाहिजे. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना धन्यवाद देईन की त्यांनी सातत्यानं सगळ्या समाजांना न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्या समाज बांधवाचे प्रश्नही समजून घेतलेले आहेत आणि त्यातून मार्गही काढतायत. आणि आता पहिल्यांदा आलेला विषय आहे, मी माहिती घेऊन तसं होत असेल तर संबंधितावर कारवाई करण्याच्या सूचना आपण नक्की देऊ.